नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जीकेचा भंडार या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील सर्वच येणाऱ्या भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न क्रमांक पहिला, फिफा फुटबॉल विश्वचषक दोन हजार बावीस कोणत्या देशात सुरू आहे? फिफा फुटबॉल विश्वचषक दोन हजार बावीस कोणत्या देशात सुरू आहे? तर ऑप्शन क्रमांक चार कतार या देशामध्ये सुरू आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रात कोणत्या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आला आहे? महाराष्ट्रात कोणत्या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला महाराष्ट्र राज्यगीताचा दर्जा देण्यात आला आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, गटात न बसणारा शब्द ओळखा. गटात न बसणारा शब्द ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन सूर्य हा गटात न बसणारा शब्द आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, प्लास्टिकवर बंदी घालणारे भारतातील पहिले राज्य कोणते? प्लास्टिकवर बंदी घालणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार सिक्कीम हे राज्य प्लास्टिकवर बंदी घालणारे पहिले राज्य आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, ॲनी अनॉक्स यांना दोन हजार बावीसचा कोणत्या क्षेत्रातील नोबेल पुरस्कार मिळाला आहे? ॲनॉक्स यांना दोन हजार बावीसचा कोणत्या क्षेत्रातील नोबेल पुरस्कार मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन साहित्य हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, दोन हजार बावीसचा अर्थशास्त्र क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणास मिळाला आहे? दोन हजार बावीसचा अर्थशास्त्र क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणास मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बेन एस बर्नानके हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, जिल्हा व पालकमंत्री यातील चुकीची जोडी ओळखा. जिल्हा व पालकमंत्री यातील चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक मुंबई शहर दीपक केसरकर, ऑप्शन क्रमांक दोन मुंबई उपनगर एकनाथ शिंदे, ऑप्शन क्रमांक तीन पुणे शहर चंद्रकांत पाटील, ऑप्शन क्रमांक चार गडचिरोली देवेंद्र फडणवीस. तर ऑप्शन क्रमांक दोन मुंबई उपनगर एकनाथ शिंदे ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार बावीस कुठे आयोजित केली होती? महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार बावीस कुठे आयोजित केली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन सातारा या ठिकाणी आयोजित केली होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार बावीस विजेता कोण आहे? महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार बावीस विजेता कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पृथ्वीराज पाटील हे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे विजेते आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? तर ऑप्शन क्रमांक चार भारत छोडो आंदोलन हे एकोणीसशे बेचाळीस या वर्षी सुरू झाले. हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक अकरावा, असहकार आंदोलन महात्मा गांधींनी कोणत्या साली सुरू केले होते? असहकार आंदोलन महात्मा गांधींनी कोणत्या साली सुरू केले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे वीस या साली सुरू केले होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी सुरू झाली? प्लासीची लढाई कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन प्लासीची लढाई ही सतराशे सत्तावन्नमध्ये सुरू झाली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, तिसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली होती? तिसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन तिसरी गोलमेज परिषद ही एकोणीसशे बत्तीस या वर्षी भरली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, पिस्ट इंडिया ॲक्ट कोणत्या साली मंजूर झाला? पिस्ट इंडिया ॲक्ट कोणत्या साली मंजूर झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये पिट्स इंडिया ॲक्ट साली मंजूर झाला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली होती? दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे एकतीस या साली दुसरी गोलमेज परिषद ही भरली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडली? चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडली? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे बावीस या वर्षी चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना घडली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, घटना समितीची पहिली बैठक केव्हा पार पडली? घटना समितीची पहिली बैठक केव्हा पार पडली? तर ऑप्शन क्रमांक दोन नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीला सर्व योग्य दाता म्हणतात? कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीला सर्व योग्य दाता गट म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन ओ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीला सर्व योग्य ग्राही म्हणतात? कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीला सर्व योग्य ग्राही म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक चार ए ए बी या रक्तगटाच्या व्यक्तीला सर्व योग्य ग्राही म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, भारतीय राज्यघटनेत सुरुवातीला किती परिशिष्ट होते? भारतीय राज्यघटनेत सुरुवातीला किती परिशिष्ट होते? तर ऑप्शन क्रमांक तीन आठ परिशिष्ट होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, भारतीय राज्यघटनेत सध्या किती परिशिष्ट आहेत? भारतीय राज्यघटनेत सध्या किती परिशिष्ट आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन बारा आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, भारतीय राज्यघटनेत सुरुवातीला किती कलमे होती? भारतीय राज्यघटनेत सुरुवातीला किती कलमे होती? तर ऑप्शन क्रमांक दोन तीनशे पंच्याण्णव कलमे होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, भारतीय राज्यघटनेत सध्या किती भाग आहेत? भारतीय राज्यघटनेत सध्या किती भाग आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पंचवीस भाग आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार सव्वीस नोव्हेंबर या दिवशी संविधान दिन म्हणून साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, महाराष्ट्र राज्य राखीव दलाची स्थापना केव्हा झाली?
महाराष्ट्र राज्य राखीव दलाची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे अठ्ठेचाळीस या साली महाराष्ट्र राज्य राखीव दलाची स्थापना झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, होमगार्ड दलाची स्थापना केव्हा झाली? होमगार्ड दलाची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये होमगार्ड दलाची स्थापना झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, महाराष्ट्र राज्याच्या ए टी एस विभागाचे प्रमुख कोण आहेत? महाराष्ट्र राज्याच्या ए टी एस विभागाचे प्रमुख कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन विनीत अग्रवाल हे ए टी एस विभागाचे प्रमुख आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी भारत कितवा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहे? सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी भारत कितवा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन चौऱ्याहत्तरवा भारत हा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण असणार आहे? सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अब्देल फतेह अल सीसी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, खालीलपैकी कोणता केंद्रशासित प्रदेश नाही? खालीलपैकी कोणता केंद्रशासित प्रदेश नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन गोवा हा प्रदेश केंद्रशासित प्रदेश नाही, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, डॅश डॅश रोजी कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात आलाय. डॅश डॅश रोजी कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात आली. तर ऑप्शन क्रमांक दोन पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस या रोजी कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात आले, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती केव्हा झाली? जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक चार एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस या रोजी जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, भारताचे वित्तमंत्री खालीलपैकी कोण आहेत? भारताचे वित्तमंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन निर्मला सीतारामन हे भारताचे वित्तमंत्री आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, नोबेल पुरस्कार हा कोणत्या देशाकडून दिला जातो? नोबेल पुरस्कार हा कोणत्या देशाकडून दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार स्वीडन या देशाकडून नोबेल पुरस्कार हा दिला जातो, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महाराष्ट्रात एकूण किती पोलीस परिक्षेत्रे आहेत? महाराष्ट्रात एकूण किती पोलीस परिक्षेत्रे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन आठ पोलीस परिक्षेत्र आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम खालीलपैकी कोणते? जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम खालीलपैकी कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीसवा, एका षटकात सात षटकार मारणारा जगातील पहिला खेळाडू कोण? एका षटकात सात षटकार मारणारा जगातील पहिला खेळाडू कोण? तर ऑप्शन क्रमांक चार ऑप्शन क्रमांक चार ऋतुराज गायकवाड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनले आहे?
भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पी टी उषा हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, जगात सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश कोणता? जगात सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन चीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक गोदावरी त्र्यंबकेश्वर, ऑप्शन क्रमांक दोन नर्मदा अमरकंटक, ऑप्शन क्रमांक तीन तापी बैतूल, तर ऑप्शन क्रमांक चार भीमा महाबळेश्वर. तर ऑप्शन क्रमांक चार भीमा महाबळेश्वर ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात येतो? महाराष्ट्र शासनातर्फे कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा महाराष्ट्र शासनातर्फे सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात येतो, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन ज्ञानपीठ पुरस्कार. ज्ञानपीठ पुरस्कार हा करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन चित्रपटशी संबंधित आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, पद्मभूषण पुरस्कार कोणत्या दिवशी दिला जातो? पद्मभूषण पुरस्कार कोणत्या दिवशी दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन सव्वीस जानेवारी या दिवशी पद्मभूषण पुरस्कार दिला जातो, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, देशातील द्वितीय क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? देशातील द्वितीय क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन पद्मविभूषण हे देशातील द्वितीय क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, खालीलपैकी कोणी सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरी हा किताब मिळवला आहे? खालीलपैकी कोणी सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरी हा किताब मिळवला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन विजय चौधरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, सेंट्रल व्हिस्टा ही वस्तू खालीलपैकी कुठे आहे? सेंट्रल व्हिस्टा ही वस्तू खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सेंट्रल व्हिस्टा ही वस्तू दिल्ली येथे आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, प्रिन्स चार्ल्स ब्रिटनचे कितवे राज्य बनले आहे? प्रिन्स चार्ल्स ब्रिटनचे कितवे राज्य बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन तिसरे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, भगवान महावीर हे जैन धर्माचे किती तीर्थकर होते? भगवान महावीर हे जैन धर्माचे कितवे तीर्थकर होते? तर ऑप्शन क्रमांक चार चोवीसवे हे भगवान महावीर हे जैन धर्माचे तीर्थकर होते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, जी ट्वेंटी या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? जी ट्वेंटी या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी जी ट्वेंटी या संघटनेची स्थापना झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक पहिला, खालील शब्दातील धातू साधित विशेषण कोणते? खालील शब्दातील धातू साधित विशेषण कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार पडका किल्ला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील शब्दातील सर्वनामिक विशेषण कोणते? खालील शब्दातील सर्वनामिक विशेषण कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन तो कावळा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील वाक्यातील काळ ओळखा. पुढील वाक्यातील काळ ओळखा. मनीषा नेहमी माझ्या घरी येते. तर ऑप्शन क्रमांक एक रीती वर्तमान काळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, साताऱ्याचा राजा प्रतापसिंहने आपला वकील म्हणून इंग्लंडला कोणाला पाठवले होते? साताऱ्याचा राजा प्रतापसिंहने आपला वकील म्हणून इंग्लंडला कोणास पाठवले होते? तर ऑप्शन क्रमांक एक रंगो बापूजी गुप्ते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, मुंबईचे अनाभिषक्त सम्राट असे कोणास म्हटले जात असे? मुंबईचे अनाभिषक्त सम्राट असे कोणास म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक जगन्नाथ शंकरशेठ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, गुरु शिखर हे डॅश डॅश पर्वतातील उंच शिखर आहे. गुरु शिखर हे डॅश डॅश पर्वतातील उंच शिखर आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन अरवली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मेघालय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान कोणते खिंड आहे? मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान कोणते खिंड आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पालघर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, पश्चिम बंगालमधील कोणते स्थान कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध आहे? पश्चिम बंगालमधील कोणते स्थान कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राणीगंज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्हे त्यांच्या द्राक्ष उत्पादनाकरिता प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्हे त्यांच्या द्राक्ष उत्पादनाकरिता प्रसिद्ध आहेत. तर ऑप्शन क्रमांक चार सांगली व नाशिक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज करण्याची पद्धत नाही? खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज करण्याची पद्धत नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन आयात निर्यात पद्धती ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, भारतात ब्रिटिश काळात पहिले हंगामी सरकार केव्हा स्थापन झाली? भारतात ब्रिटिश काळात पहिले हंगामी सरकार केव्हा स्थापन झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन सप्टेंबर एकोणीसशे सेहेचाळीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, इचलकरंजी हे शहर डॅश डॅश या नदीच्या काठावर वसले आहे.
इचलकरंजी हे शहर डॅश या नदीच्या काठावर वसले आहे. तर ऑप्शन क्रमांक चार पंचगंगा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, डॅश ही नदी पुणे सातारा जिल्ह्याची सीमा निश्चित करते. डॅश ही नदी पुणे सातारा जिल्ह्याची सीमा निश्चित करते. तर ऑप्शन क्रमांक दोन नीरा नदी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, गुगल राष्ट्रीय उद्यान कोणत्या तालुक्यात आहे? गुगल राष्ट्रीय उद्यान कोणत्या तालुक्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक धारणी अमरावती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण? स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन सी राजगोपालचारी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, दर्गा अजमेर शरीफ कोणत्या राज्यात आहे? दर्गा अजमेर शरीफ कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन राजस्थान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य कोणते? भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक एकेरी व एकात्म न्यायपालिका हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बायबलचा बंगाली अनुवाद केला? खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बायबल बंगाली अनुवाद केला? तर ऑप्शन क्रमांक दोन विलियम वार्ड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, सत्यशोधक समाजाच्या कोणत्या चळवळी होत्या? सत्यशोधक समाजाच्या कोणत्या चळवळी होत्या? तर ऑप्शन क्रमांक एक वर्तनीय, ऑप्शन क्रमांक दोन वर्गीय, ऑप्शन क्रमांक तीन कृतिशील, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व बरोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, ग्रामपंचायतीचे प्रभाग कोण जाहीर करतो? ग्रामपंचायतीचे प्रभाग कोण जाहीर करतो? तर ऑप्शन क्रमांक एक तहसीलदार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक तीन न्यायमूर्ती रानडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, केशर मराठवाडा व विदर्भ या भागात घेतली जाणारी कोणत्या फळाची जात आहे? केशर मराठवाडा व विदर्भ या भागात घेतली जाणारी कोणत्या फळाची जात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आंबा या फळाची जात आहे ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, गाविलगड टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेत आहेत? गाविलगड टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेत आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन सातपुडा रांगा ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, आत्मीय सभा कोठे स्थापन करण्यात आली होती? आत्मीय सभा कोठे स्थापन करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक चार कलकत्ता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्र शाळा सुरू केली? पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक दोन जाईबाई चौधरी ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, दारिद्र्याची बहु आयामी संकल्पना खालीलपैकी कोणत्या समितीने परिचित केली? दारिद्र्यांची बहुआयामी संकल्पना खालीलपैकी कोण समितीने परिचित केली? तर ऑप्शन क्रमांक दोन तेंडुलकर समिती ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, खालीलपैकी कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यात नाही? खालीलपैकी कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यात नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन पारस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, हरिश्चंद्र गडाला कोणत्या जिल्ह्याचे महाबळेश्वर असे म्हणतात? हरिश्चंद्र गडाला कोणत्या जिल्ह्याचे महाबळेश्वर असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन अहमदनगर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, खालीलपैकी जातीय निवाडा घोषित करणारे ब्रिटिश पंतप्रधान कोण? खालीलपैकी जातीय निवाडा घोषित करणारे ब्रिटिश पंतप्रधान कोण? तर ऑप्शन क्रमांक एक रॅमसे मॅकडोनाल्ड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, महाराष्ट्रातील खनिज तेल क्षेत्र मुंबई हायचे स्थान सांगा. महाराष्ट्रातील खनिज तेल क्षेत्र मुंबई हायचे स्थान सांगा. तर ऑप्शन क्रमांक एक मुंबईच्या पश्चिमेला मुंबई हाय स्थान आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, खालीलपैकी नागपूर करार एकोणीसशे त्रेपन्न वर सही नसणाऱ्या व्यक्तीची जोडी ओळखा. खालीलपैकी नागपूर करार एकोणीसशे त्रेपन्न वर सही नसणाऱ्या व्यक्तीची जोडी सांगा. तर ऑप्शन क्रमांक एक यशवंतराव देशमुख व गोपाळराव खेडकर, ऑप्शन क्रमांक दोन यशवंतराव चव्हाण व भाऊसाहेब हिरे, ऑप्शन क्रमांक तीन देवसिंग चव्हाण व लक्ष्मणराव भाटकर, ऑप्शन तीन धनंजयराव गाडगीळ व दावी गोखले, तर ऑप्शन क्रमांक चार धनंजयराव गाडगीळ व दावी गोखले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, विटाळ विध्वंसक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? विटाळ विध्वंसक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक तीन किशन फागोजी बनसोडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, चूक मेळा सुधारणा मंडळ हे वाचनालय कोणत्या व्यक्तीने सुरू केले? चुकमेळा सुधारणा मंडळ हे वाचनालय कोणत्या व्यक्तीने सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक चार कोजी बनसोडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, आर्थिक तेजीच्या काळात कोणते अंदाजपत्रक उपयुक्त ठरू शकते? आर्थिक तेजीच्या काळात कोणते अंदाजपत्रक उपयुक्त ठरू शकते? तर ऑप्शन क्रमांक दोन शिलकीचे अंदाजपत्रक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वारे या दोन्ही शाखा पासून पाऊस मिळतो? महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वारे त्यांच्या दोन्ही शाखा पासून पाऊस मिळतो? तर ऑप्शन क्रमांक चार विदर्भ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, टिटिकाका हे जगातील सर्वोच्च डॅश या देशामध्ये वसले आहे. टिटिकाका हे जगातील सर्वोच्च सरोवर डॅश या देशामध्ये वसले आहे. तर ऑप्शन क्रमांक एक पेरू आणि बोलिव्हिया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे?
लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बुलढाणा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, डॅश डॅश बँक राष्ट्रीयकरण दिवस म्हणून ओळखला जातो. डॅश डॅश बँक राष्ट्रीयकरण दिवस म्हणून ओळखला जातो. तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीस जुलै हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, खालीलपैकी पुष्कर सरोवर कोणत्या राज्यात आहे? खालीलपैकी पुष्कर सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन राजस्थान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, भारतातील पहिला आधुनिक लोहपोलाद उद्योग पश्चिम बंगालमधील डॅश डॅश येथे सुरू करण्यात आला. भारतातील पहिला आधुनिक लोहपोलाद उद्योग पश्चिम बंगालमधील डॅश डॅश येथे सुरू करण्यात आला. तर ऑप्शन क्रमांक एक कुलटी येथे सुरू करण्यात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू करण्यात आली? महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक सातारा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, मुंबईचा सिंह म्हणून कोणाला ओळखले जाते? मुंबईचा सिंह म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन फिरोजशाह मेहता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या साली झाली? पानिपतची तिसरी लढाई कोणत्या साली झाली? तर ऑप्शन क्रमांक एक सतराशे एकसष्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, राष्ट्रीय बौद्ध चिन्हावर एकूण किती सिंह आहेत? राष्ट्रीय बौद्ध चिन्हावर एकूण किती सिंह आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन चार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, कोणता दिवस जागतिक सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस जागतिक सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन वीस ऑक्टोबर सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, कोणता दिवस मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक दहा डिसेंबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, कोणता दिवस संयुक्त राष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस संयुक्त राष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दो चोवीस ऑक्टोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, कोणता दिवस जागतिक मलेरिया दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस जागतिक मलेरिया दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार पंचवीस एप्रिल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, नुकतेच संयुक्त राष्ट्रात भारत स्थायी प्रतिनिधी कोण बनवले आहे? नुकतेच संयुक्त राष्ट्रात भारताचे स्थायी प्रतिनिधी कोण कोण बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन रुचिरा कंबोज हे आपले करेक्ट आन्सर होईल.